Welcome to everyone on Rathod M P S C Academy online platform YouTube channel. तर चला आज आपण पाहूयात आठ जानेवारी दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून डॉक्टर व्ही नारायण यांची इस्रोचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर सध्याचे अध्यक्ष एस सोमनाथ आहेत. तर यांचा कार्यकाळ चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस ला संपत आहे. त्यानंतर हा पदभार डॉक्टर व्ही नारायण हे घेणार आहेत. इस्रोची स्थापना कधी झाली तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर. एकोणीसशे एकोणसत्तर सालच्या स्वातंत्र्य दिनी इस्रोची स्थापना करण्यात आली. मुख्यालय कुठे आहे इस्रोचं? तर बँगलोर, कर्नाटक येथे. ब्रीद वाक्य काय इस्रोचे? तर space technology in the service of humankind, मानवी कल्याणासाठी स्पेस टेक्नॉलॉजीचा वापर करणे. इस्रोचे संस्थापक कोण होते? तर डॉक्टर विक्रम साराभाई. डॉक्टर विक्रम साराभाई यांनी इस्रो स्थापन केली आहे. Then next आहे लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांच्या हस्ते पंचायत से पार्लमेंट टू पॉईंट ओ या कार्यक्रमाचे उद्घाटन. तपा पंचायत से पार्लमेंट वन पॉईंट ओ मागच्या कार्यकाळामध्ये होऊन गेलेला आहे. तर या कार्यकाळामध्ये पंचायत से पार्लमेंट टू पॉईंट ओ launch करण्यात आलं. याची खास गोष्ट, खास विशेषता काय राहिली तर महिलांना यामध्ये प्रामुख्याने आता सहभाग करून घेण्यात आलेला आहे. पंचायत से पार्लमेंट टू पॉईंट ओ या कार्यक्रमाचे लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांच्या हस्ते नवी दिल्लीच्या संविधान सदनामध्ये उद्घाटन करण्यात आले. आत्मनिर्भर भारताचे स्वप्न साकारण्यासाठी तसेच महिलांना आर्थिक व सामाजिक दृष्ट्या सबल बनवण्यासाठी पंचायती राज संस्था महत्वाची भूमिका निभावत आहेत असे यावेळी बिर्लांनी म्हटले. तर सगळ्यांना माहित आहे की महाराष्ट्राच्या पंचायतीमध्ये सुद्धा पन्नास टक्के रिझर्वेशन हे महिलांना आहे. तर आता महिलांचा सहभाग पंचायतीमध्ये काय करतोय? वाढतोय. पण एक नवीन संकल्पना यामध्ये तयार झाली, सरपंच पती. सरपंच पती नावाला महिला सरपंच आहे पण कारभार कोण पाहतोय? सगळा तिचा पती. तर हे होऊ नये, त्यांचं सक्षमीकरण व्हावं, खरंच त्यांच्या हातात पॉवर जावे, पॉवरचं डिव्हॉल्युशन व्हावं म्हणून या कार्यक्रमाची चालना दिली जात आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते सीबीआयच्या भारत पोल पोर्टलचे उद्घाटन. पहिल्यांदा विचारलं जाईल की भारत पोल हे पोर्टल कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? तर सीबीआयने, इंडियाज प्रीमियर इन्व्हेस्टिगेशन Agency, Central Bureau of Investigation सीबीआयने भारत पोल या पोर्टलचे उद्घाटन केले. कोणाच्या हस्ते करण्यात आलं उद्घाटन? तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. इंटरपोल, जगभरामध्ये इंटेलिजन्स शेअर करण्यासाठी एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे, तिचं नाव आहे इंटरपोल. यामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे गुन्हेगार, तस्कर यांची माहिती एक दुसऱ्याला विविध देश काय करत असतात, पुरवत असतात. तर या इंटरपोल इंटरपोलकडून आंतरराष्ट्रीय सहाय्य मिळवण्यासाठी विनंती प्रक्रिया सुव्यवस्थित करणे हे भारत पोल पोर्टलचे उद्दिष्ट असून रेड नोटीस सह इंटरपोलच्या इतर नोटिसा जारी करणे यात समावेश आहे. आता भारत पोलला इंटरपोल सोबत काय केलं जाईल, जोडलं जाईल. सायबर, आर्थिक व संघटित गुन्हे तसेच अंमली पदार्थ, मानवी तस्करीसह आंतरराष्ट्रीय गुन्ह्यांचा सामना करण्यासाठी याला विकसित करण्यात आले. ते सर्व लाभधारकांना एकाच व्यासपीठावर एकत्रित आणत. इंटिग्रेटेड प्लॅटफॉर्म आहे. इंटिग्रेटेड म्हणजे विविध लाभधारक, विविध बेनिफिशरीजला काय करेल, एका जागी आणत. आता या आठवड्यातील आपल्याला साप्ताहिक महत्वाचे दिवस पाहायचे आहेत. तर एक जानेवारी जागतिक कुटुंब दिन म्हणून साजरा केला जातो. तर तीन जानेवारी आंतरराष्ट्रीय माइंड बॉडी वेलनेस डे म्हणून साजरा केला जातो. तर चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. ब्रेल ही लिपी आहे. ब्रेल काय लिपी, जे अंध व्यक्ती लिहू शकत नाहीत त्यांच्यासाठी अक्षरांची ओळख व्हावी म्हणून ही ब्रेल लिपी आणली जाते. तर जागतिक ब्रेल दिवस कधी साजरा केलेला आहे? चार जानेवारी. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. भारताचा राष्ट्रीय पक्षी हा मोर आहे. तर पाच जानेवारी हा भारताचा राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी युद्ध अनाथांचा जागतिक दिवस, वॉर ऑर्फनेज वर्ल्ड डे कधी साजरा केला जातो? सहा जानेवारी. आफ्रिकन राष्ट्रीय काँग्रेस, आफ्रिकन युनियन ची स्थापना कधी करण्यात आली तर आठ जानेवारी या दिवशी. हे महत्वाचे दिवस आहेत या हप्त्यातले. Like, share, subscribe our YouTube channel. Join our official Telegram channel at the rate R A M P S C. Thank you.